तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असलेली वनस्पती म्हणजे ही एक रानभाजी आहे. मस्त सफेद फुलं आणि कांद्याच्या पातीवानी पानं असलेली ही वनस्पती. तर ही खूप जंगलात रानात हिंडून फिरून गोळा करावी लागते ही रानभाजी. तर मित्रांनो, इथे बायको आणि आई या ठिकाणी ती भाजी निसत आहे, कारण या भाजीला सफेद फुलं आहे आणि थोडीशी पिवळी पडलेली पानं आहे, ते थोडीशी बाजूला करून मस्त साफ करून आणि मगच ती भाजी तयार करावी लागते. मित्रांनो, मी गावात गेलो होतो आणि गावातून एक मिठाईचा डबा आणला होता. म्हटलं चला मिठाई बरोबर डबा पण आणू, आणि बायकोने मस्तपैकी हा डबा उचकला तर त्याच्यामध्ये सहा सातच मिठाई निघल्या.
काय आता काढून.
तर मित्रांनो, थोडंसं क इथे काम पण चालू होतं, तेवढ्यात मिठाईचा डबा आणला. तेव्हा मस्त बायको खुशमध्ये मस्त मिठाई खायला लागली. वा वा वा, एक नंबर मिठाई बरं का. तर मित्रांनो, थोडासा मी पण खाऊन पाहायचा विचार केला, मी पण डबा घेतला, म्हटलं चला आपण थोडासा टेस्ट करूया. मी पण खाऊन पाहतो, वा वा, एक नंबर आहे बरं का. अशी मिठाईच नव्हती खायला मिळाली, आज भेटली, बरं झालं, एकदम मस्त, एकदम टाकाट.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता इथं बसलो आहे निवांत आणि हे काय आहे तर आहे ही कोळूची भाजी, रानभाजी. एकदम रानात जाऊन ही भाजी आणावं लागते, पण आम्हाला आयतीच भेटले आहे, त्याच्यामुळं या मी इथं निवांत निशित आहे. मस्त त्याला फुलं वगैरे आलेले आहे, इथं एकदम मस्त निसायचं काम चालू आहे. आज या भाजीचाच बेत आहे, त्याच्यामुळं या भाजीच्या मागं लागलो आहे निसायच्या, नाही तर काच रानभाजी म्हटली तर खायची मजाच वेगळी, एकदम मस्त आहे. वेगवेगळ्या भागामध्ये या भाजीला वेगवेगळे नाव आहे. काय भागामध्ये फोडशीची भाजी म्हणतात, काय भागामध्ये कोळूची भाजी म्हणतात. तर ते ओळखण्याचे पण वेगवेगळ्या भागामध्ये त्याचे पानं पण वेगळे असतात ही भाजीचे. तर हे थोडीशी रुंद पानं आहे आणि दुसऱ्या भागात गेलं तर थोडीशी वेगळी पण पानं असतात, परंतु ही वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या भागामध्ये ओळखली जाते ही भाजी. तर ही आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त भाजी असते. या भाजीपासून आपल्या शरीरामध्ये अनेक घटक वाढतात, आपली रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि खूप अनेक फायदे आहे या भाजीचे. त्याच्यामुळे ही भाजी अनेक आजारांवर चालते, त्यामुळं ही वर्षातून एकदा तरी खावीच. तसेच या भाजीला सफेद मुसळी पण म्हणतात. तर एक प्रकारचा मुसळीचा प्रकार म्हणून ही भाजी पण ओळखली जाते. तर आमच्या आदिवासी भाषेमध्ये याला कोळूची भाजी म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगळी नावं आहे, पण आम्ही ज्या नावाने ओळखतो त्याच नावाने तुम्हाला सांगतो. कोळूची भाजी खाण्यासाठी एकदम मस्त आणि करण्यास भाजी तयार करण्यास पण एकदम सोपी आहे. मस्त डाळीमध्ये तयार करतात, शिजून घेतात. तर ही आदिवासींची एक जुन्या काळापासून परंपरा चालत आलेली आहे. त्यानुसार आदिवासी लोक ही भाजी रानभाजी म्हणून खात असतात. तर चला तुम्ही हा व्हिडिओ आहे संपूर्ण बघा आणि ज्याने लाईक नसेल केलं लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा.
आता कोळूची भाजी आहे ती निसून झाली आहे, आता ती तयार करायची आहे. ही भाजी उपटताना मुळाच्या साईडला थोडीशी माती असते मित्रांनो, ती पण धुवून घ्यावी लागते. तर मित्रांनो आपण ही भाजी धुवून घे घेत आहे. आता इथे मस्तपैकी पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये माती अडकलेली आहे ती निघून जाते आणि कचकच करीत नाही, एकदम मस्त भाजी लागते. त्यासाठी आपण या ठिकाणी धुवून घेतली आहे ही भाजी मस्तपैकी. चला मित्रांनो आता ही भाजी धुवून झाली आहे. आता मस्तपैकी आपण कांद्याची पात जशी कापतो ना त्याप्रमाणे मस्तपैकी कापून घ्यायचे आहे आणि एकदम बारीक चिरायचे आहे. मी चाकू घेतला आहे आणि ही भा बारीक मस्त चिरून घेतो भाजी, म्हणजे मग एकदम मस्त होईल. बारीक बारीक चिरली म्हणजे शिजायला पण लवकर शिजेल आणि मस्त होईल भाजी. तर चला मित्रांनो घेतोय चिरून मी भाजी. मित्रांनो आता मस्तपैकी भाजी कापून घेतली आहे बारीक, ज्याप्रमाणे कांद्याची पात असते ना त्याप्रमाणे ही भाजी मस्तपैकी बारीक बारीक कापली आहे. कारण जितकी बारीक कापली तितकी लवकर शिजते आणि खायला पण एकदम मस्त लागते. त्याच्यामध्ये आपल्याला डाळ टाकून करायची आहे ना, त्याच्यामुळं एकदम मस्त लागल. तर चला आता पुढची प्रोसेस बघू. चला मित्रांनो आपल्याला ही भाजी तयार करण्यासाठी आपल्याला डाळ घालायची आहे. तर ही मठाची डाळ आहे मित्रांनो. तर तुम्ही कोणत्या पण डाळीत करू शकता हे, हरभऱ्याच्या डाळीत, मठाच्या डाळीत, कोणत्या पण डाळीत ही भाजी करू शकताय. आता आपण ही डाळ इथं कढईमध्ये पाणी ठेवलं आहे आणि शिजून घेणार आहे मित्रांनो, कारण भाजी तर लवकर शिजणार नाही ना, त्याच्यामुळे सर्वात आधी शिजून घेऊया. तोपर्यंत मित्रांनो आपण आता मिरच्या आणि मीठ घेतला आहे याच्यात, ते पण आपण वाटून घेणार आहे मित्रांनो. तर भाजीमध्ये दुसरं काय टाकायची गरज नाही मित्रांनो. आता या पाट्यावर आपण हे मीठ आणि मिरची वाटून घेऊया, म्हणजे मग भाजी तयार करायला थोडंसं सोपं जाईल. त्यासाठी आपण आता एकदम मस्त गावकडच्या पद्धतीनुसार पाट्यावर वाटून घेऊया. मिक्सर आहे मित्रांनो, पण तो बिघडला, त्याच्यामुळे मग पाट्यावर वाटलेली मिरचीची चव, कालवणाची चव एकदम मस्त असते. त्याच्यामुळे आता ही मिरची वाटून घेऊया. तर मित्रांनो अशा प्रक पद्धतीने आपण आता ही बारीक मिरची वाटली आहे आणि मस्त आता भाजी तयार करायची आहे. तर मित्रांनो इकडं गॅसवर जे काही डाळ शिजत घातली आहे ती पण शिजली आहे. बघूया झाकण काढून उघडून मस्तपैकी शिजले आहे मित्रांनो. तर चला आता कंटिन्यू बघा व्हिडिओ. एकदम मस्त डाळ पण शिजली आहे. आता ही डाळ या प्लेटमध्ये काढून घेतली आहे. इकडे हिरवी मिरची आपण वाटलेलीच आहे आणि इकडं भाजी कापून ठेवलेली आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपण गॅस चालू केला आहे मस्तपैकी. आता ही भाजी कढईमध्ये टाकायची आहे, कारण आधी आपण भाजी टाकून घेऊया, मग वरून आपण मिरची वगैरे टाकून घेऊया. तर चला आता आपण ही कढईमध्ये भाजी टाकून घेणार आहे. टाकता येत नाही पण काय आता थोडंसं खालीच ठेवतो, थोडा हातानेच टाकू असं थोडा थोडी थोडी. त्याच्यामध्ये तेल काय नाही टाकलं मित्र, आपण साध्या सुध्या पद्धतीनेच भाजी बनवायची. त्याच्यामध्ये काय एवढं काय टाकायची गरज नाही, फक्त मीठ आणि मिरचीच टाकायची आहे. घेऊया सर्वात आधी आपण ही भाजी टाकून. चला मित्रांनो भाजी पूर्ण टाकली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना मिरची टाकू. ही मस्तपैकी मीठ आणि मिरची हिरवी एकदम मस्त मिरची आहे, ते आता वरून टाकूया भाजीत. अशा पद्धतीने देऊ टाकून, बाकी काय टाकायची गरज नाही. फक्त आता वरून आपल्याला डाळ टाकावं लागेल, ती डाळ घेऊ टाकून थोडी, म्हणजे मग ते पण थोडंसं मिरचीचं पाणी पण राहिलं आहे, ते पण सर्वात आधी टाकून घेऊ, म्हणजे मग पुढचं डाळ पण टाकावं लागेल ना, कारण मिरचीचं थोडंसं पाणी टाकायचं शिजायला. आणि वरून घेऊ आपण डाळ टाकून. आता डाळीची आणि ही भाजी मस्त होते बरं का मित्रांनो. आम्ही पण लहानपणापासून ही भाजी खात आलो आहे, पण डाळीतली भाजी एक नंबर वाटली खायला आजपर्यंत. मित्रांनो तुम्ही पण अशी भाजी करा आणि मस्त या अशा भाजीचा रानभाजीचा आस्वाद घ्या जा. चला मित्रांनो थोडंसं हलवून देऊया, म्हणजे मग मिक्स होईल भाजी. डाळ डाळ आणि भाजी एक नंबर लागते. कांद्याची भाजी काय करीत्या, हिला एक निराळी चव. याच्यामध्ये नाही मसाला नाही काही, फक्त मीठ आणि मिरची, एकदम मस्त भाजी रानभाजी. रानभाजी म्हणजे रानभाजीच एक मसाला असतो, म्हणजे एकदम मस्त चविष्ट भाजी होते एकदम. मित्रांनो पंधरा एक मिनिटाने भाजी अशा पद्धतीने मस्त आता शिजत आले आहे, कारण भाजी शिजत आल्यानंतर ती कमी होते. सुरुवातीला कापली तेव्हा खूप होती, पण आता कमी झाली. त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकूया नंतर शिज शिजत आल्यावर, कारण लय तेलाची पण गरज नाही, पण टाकू दोन एक पळ्या म्हणजे मग थोडीशी आणखीच टेस्ट बाज लागेल. तर अशा पद्धतीने तेल बिल टाकून घेतलं आहे आता भाजीमध्ये. मित्रांनो, वरून झाकण ठेवलं होतं ते काढून आता आपण भाजीच खाली उतरून घेऊ, कारण आता थोडंसं जेवण पण करून घेऊया. कसं काय झाले आहे भाजी ते पण खाऊन बघूया. चला आता ही भाजी आपण उतरून घेऊया. इकडं मस्तपैकी दाराकडं जाऊ, थोडं उजेड आहे तिकडं, थोडं आपल्याला जेवायला पण बरं वाटेल. चला आता या ताटामध्ये चपाती घेतली आहे आणि मस्त भाजी घेऊया खाण्यासाठी. एकदम रानभाजी मस्तपैकी आयुर्वेदिक भाजी खायची तर मजाच वेगळी, तोंडाला पण पाणी सुटलं आहे. चला आपण आता ही भाजी खाऊया.
मित्रांनो, मस्तपैकी भाजी आणि चपाती घेतली आहे, मस्तपैकी खायची आहे. तर चला आता मस्त खाऊया आणि आनंद घेऊया भाजीचा. तर अशा पद्धतीने आपली जी काही कोळूची भाजी आहे, फोडशीची किंवा कोणत्या नावाने तुमच्या भागामध्ये ओळखतात, तर ती भाजी आता खाणार आहे. एकदम एकदम मस्त डाळ घालून केलेली ही भाजी एकदम चविष्ट आणि मस्त आहे. तर तुम्ही पण अशी रेसिपी नक्कीच करा आणि बाजारामध्ये पण ही भाजी असते, तर तिथून नेऊन तुम्ही पण भाजी करा आणि या भाजीचा नक्कीच आस्वाद घ्या. चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे तो इथे संपवतो. भेटूया पुढील एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला सगळ्यांना बाय बाय.